Karkamb परिसरात चोरांचा सुळसुळाट, गावामध्ये भीतीचे वातावरण. Karkamb तालुका Pandharpur जिल्हा Solapur येथे पोलीस सतर्क, गावकरी दक्ष, परंतु चोराचा सुळसुळाट काही थांबेना. चोरांचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात सुटल्यामुळे Karkamb परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये गावकरी दक्ष पद्धतीने पोलिसांना सहकार्य करत असून गस्त पथक या पद्धतीमध्ये गावकरी फिरताना आपणास पाहावयास मिळतात. त्याचप्रमाणे पेट्रोलिंग करताना पोलीस देखील आपणास पाहावयास मिळतात. Karkamb परिसरातील नागरिकांनी दक्ष राहा, सतर्क राहा, जागरूक राहा, घाबरू नका असे आवाहन पोलीस यंत्रणेकडून व दक्ष नागरिकाकडून करण्यात येत आहे. MK न्यूजने केलेला वार्तालाप.